प्रियांका चतुर्वेदी, या प्रियांकाचं करायचं काय?
शिवसेना उबाठा गटाच्या खासदार आहेत, राज्यसभेच्या आणि प्रवक्त्या आहेत प्रियांका चतुर्वेदी आहे, त्यांचा बॅनर जो आहे, फलक बनवलेला आहे, त्यावर लिहिलेलं आहे की दाऊद.
प्रियांका चतुर्वेदी, या प्रियांकाचं करायचं काय? या प्रियांकाचं करायचं
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं आहेत. या महिला आघाडीने या ठिकाणी केलेलं आहे. नक्कीच जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जे आहे ते माजी खासदार
मला वाटतं की आता जी व्हिडिओ आम्ही बघितलेली, कारण प्रचाराच्या व्यस्ततेमुळे आम्हाला हे काही ऐकायला आलं नव्हतं, पण आता आम्हाला ते कळलं की प्रियंका चतुर्वेदींनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं, मला असं वाटतं की तिने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून ही महिला आघाडी सगळी उतरलेली आहे. तिला एकच प्रश्न आहे आमचा, ठीक आहे खासदाराला सांगायला बाप तरी आहे, तर तुझे बाप किती आहेत हे लोकांना तू सांगितलं पाहिजे. कारण अनेक पक्ष बदलून ती निष्ठेची वार्ता करायला आता शिवसेनेमध्ये आलेले आहे आणि असे निष्ठावान कार्यकर्ते उद्धव ठाकरेकडे आहेत, हेच त्यांचं दुर्भाग्य आहे मला असं वाटतं.
मॅडम, कुठेतरी विकासाचे मुद्दे न घेता याप्रमाणे वेगवेगळ्या एकमेकावर विकासाचे मुद्दे सोडून
मला असं वाटतं की गेली 2 वर्ष मुख्यमंत्र्यांनी जे महाराष्ट्र राज्यात काम केलेलं आहे आणि ते काम मला असं वाटतं विरोधकांकडनं होत नाहीये आणि त्याच्यामुळे 2 वर्ष विरोधाला विरोध करायचा म्हणून त्यांनी केला, पण विकासाच्या मुद्द्यावरती ते कुठेच बोलत नाहीये. ते फक्त खोके, गद्दार याच्यावरच अडकून राहिलेले आहेत आणि आता येणाऱ्या इलेक्शनला ते सामोरे जाताना पण त्याच विषयावरती चर्चा करतात. तर त्यांच्याकडे कुठलंही विजन नाहीये. त्यांच्याकडे येणाऱ्या लोकसभेमध्ये किंवा येणाऱ्या दुसऱ्या इलेक्शनमध्ये सांगण्यासाठी कुठलं काम नाहीये आणि त्याच्यामुळे त्यांचं जे वैफल्यग्रस्त ते झालेले आहेत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या वल्गना त्या कुठल्या तरी गल्लीबोळात जाऊन त्यांच्याकडे माणसं पण भेटत नाही. तुम्ही जर बघितलं असेल की मनोरमा नगर सारख्या गल्लीबोळात त्यांनी जी सभा घेतली तिथे खुर्च्या पण रिकाम्या होत्या आणि अशा ठिकाणी येऊन त्यांनी सभा घेऊन अशा प्रकारचं वक्तव्य करणं, मला असं वाटतं की त्या आता संपूर्ण तळाला लागलेले आहेत ते लोक आणि त्याच्यामुळे भाड्याने आणलेल्या माणसांकडनं अशा प्रकारचं वक्तव्य ते करतात.